भारतातील सर्वात श्रीमंत पाच खासदार. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या भारत देशातील अठराव्या लोकसभेमध्ये पाचशे त्रेचाळीस पैकी तब्बल पाचशे चार खासदार कोट्यावधीश आहेत. म्हणजेच जवळपास त्र्याण्णव टक्के खासदार हे भारतीय लोकसभेमध्ये कोट्यावधी आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या तुलनेत संसदेतील कोट्यावधीश खासदारांची संख्या ही वाढलेली आहे. दोन हजार चौदामध्ये संसदेत ब्याऐंशी टक्के तर दोन हजार एकोणीसमध्ये अठ्ठ्याऐंशी टक्के खासदार कोट्यावधीश होते. अशातच आज आपण अठराव्या लोकसभेतील सर्वात श्रीमंत पाच खासदारांची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, ज्योतिरादित्य सिंधिया. अठराव्या लोकसभेत भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये ज्योतिरादित्य सिंधिया यांचा पाचवा क्रमांक लागतो, जे एक भारतीय राजकारणी आणि ग्वाल्हेर संस्थानाचे शेवटचे शासक जिवाजीराव सिंधिया यांचे नातू आहेत. भारतीय जनता पक्षाचे ज्योतिरादित्य सिंधिया हे मध्य प्रदेश राज्याच्या गुना शहरामधून निवडून आलेले आहेत. ज्योतिरादित्य सिंधिया यांनी निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार चारशे चोवीस कोटी रुपयाची कौटुंबिक संपत्ती जाहीर केली होती. नंबर चार, वेमिरेड्डी प्रभाकर रेड्डी. अठराव्या लोकसभेत भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये वेमिरेड्डी प्रभाकर रेड्डी यांचा चौथा क्रमांक लागतो, जे एक भारतीय राजकारणी आणि V P R mining infra private लिमिटेडचे संस्थापक आहेत. टी डी पी म्हणजेच तेलुगू देसम पार्टीचे वेमिरेड्डी प्रभाकर रेड्डी हे आंध्र प्रदेशमधील नेल्लोर लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. व्ही प्रभाकर रेड्डी यांनी निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार सातशे सोळा कोटी रुपयाची कौटुंबिक संपत्ती जाहीर केली होती. नंबर तीन, नवीन जिंदाल. अठराव्या लोकसभेत भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये नवीन जिंदाल यांचा तिसरा क्रमांक लागतो, जे एक भारतीय राजकारणी आणि प्रसिद्ध उद्योगपती आहेत. भारतीय जनता पक्षाचे चोपन्न वर्षीय जिंदाल हरियाणाच्या कुरुक्षेत्र लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. भारतातील सर्वात श्रीमंत महिला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सावित्री जिंदाल यांचे ते पुत्र आहेत. नवीन जिंदाल यांनी निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार बाराशे तीस कोटी रुपयाची कौटुंबिक संपत्ती जाहीर केली होती. नंबर दोन, कोंडा विश्वेश्वर रेड्डी. अठराव्या लोकसभेत भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये कोंडा विश्वेश्वर रेड्डी यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे एक भारतीय राजकारणी आणि प्रसिद्ध I T उद्योजक आहेत. भारतीय जनता पक्षाचे कोंडा विश्वेश्वर रेड्डी हे तेलंगणातील चेवल्ला मतदारसंघातून विजयी झाले आहेत. विश्वेश्वर रेड्डी यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार चार हजार पाचशे अडुसष्ट कोटी रुपयाची कौटुंबिक संपत्ती जाहीर केली होती. नंबर एक, डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासनी. अठराव्या लोकसभेत भारतातील सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीमध्ये डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासनी यांचा पहिला क्रमांक लागतो, जे एक भारतीय राजकारणी आणि ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म you वर्ल्डचे संस्थापक व सीईओ आहेत. टी डी पी म्हणजे तेलुगू देसम पार्टीचे डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासनी हे आंध्र प्रदेशमधील गुंटूर या लोकसभा मतदारसंघात निवडून आलेले आहेत. डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासनी यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार पाच हजार सातशे पाच कोटी रुपयांची कौटुंबिक संपत्ती जाहीर केली होती. तर मित्रांनो, आज आपण अठराव्या लोकसभेत भारतातील सर्वात श्रीमंत पाच खासदारांची माहिती जाणून घेतलेली आहे.
या लोकसभेमधील तुमचा आवडता खासदार कोणता आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.